केसातील कोंडा घालवण्यासाठी सोपे घरगुती उपाय. प्रत्येकाला वाटतं की आपले केस काळेभोर, रेशमी, मुलायम, दाट, लखलखीत असावे. केस निरोगी असतील तर केसाची कोणतीही फॅशन किंवा हेअरकट करता येतो आणि केसामुळे आपण अधिक सुंदर आणि आकर्षक दिसतो. आज प्रत्येकजण केसाच्या समस्येमुळे कंटाळून गेलेला आहे. केसाची मुख्य समस्या म्हणजे केसात कोंडा होणे. अनेक बॅक्टेरियामुळे आपल्या टाळूचा वरचा रक्षण करणारा थर नष्ट होतो आणि डोक्यात कोंडा तयार होतो आणि जो नंतर दाट पांढरा थर म्हणून टाळूवर बसलेला दिसतो. कोंडा हा केसाची नीट निगा स्वच्छता न ठेवल्यास त्वचा रोगाच्या समस्येमुळे देखील होऊ शकतो. डोक्यामध्ये भरपूर प्रमाणात कोंडा झाल्यावर घरगुती उपाय काय करता येईल ते पाहूया. नंबर एक, तुळस आणि आवळ्याची पेस्ट बनवून आपण केसाचा मसाज करू शकतो. मसाजानंतर अर्ध्या तासानंतर केस धुवा, यामुळे तुमच्या डोक्यातील कोंड्याची समस्या सुटेल. नंबर दोन, आठवड्यातून किमान एकदा तरी तेलाने मसाज करावी. याकरिता एक चमचा लिंबाचा रस त्यामध्ये पाच चमचे नारळाच्या तेलात टाकून केसांना हळुवारपणे केसांच्या मुळाशी मसाज करावी. असे केल्याने कोंडा काही दिवसातच निघून जाईल. नंबर तीन, डोक्यामध्ये जास्तच कोंड्याची समस्या जाणवत असेल तर तुम्ही आंघोळीला जाण्याच्या एक तास अगोदर तरी लिंबामध्ये थोडीशी साखर मिक्स करा. आता हे मिश्रण केसांना लावा आणि एक ते दीड तासानंतर धुवून टाका. एका आठवड्याच्या आतच तुम्हाला कोंड्यापासून सुटका मिळाल्याचे दिसून येईल. लिंबातील व्हिटॅमिन सी हे केसांना उत्तम पोषण देते आणि कोंडा घालवण्यास मदत करते. नंबर चार, केसांमध्ये कोंड्याची समस्या असेल तर आवळ्याच्या पावडरमध्ये थोडासा लिंबाचा रस मिक्स करा आणि आंघोळ करण्याच्या एक तास आधी हे मिश्रण केसांना लावा. निश्चित स्वरूपात तुमच्या केसातील कोंड्याची समस्या निघून जाण्यास मदत मिळते. नंबर पाच, अनादी काळापासून केसाच्या काळजीसाठी उत्तम ठरलेले आवळा आणि शिकाकाई घनदाट आणि काळभोर केसाची काळजी घेण्यासाठी हा उत्तम उपाय आहे. केसांमधील कोंडा दूर करण्यासाठी केस धुतल्यावर आवळा आणि शिकाकाई लावा आणि संपूर्ण एक दिवस तसेच राहू द्या. काही दिवसातच तुम्हाला केसांमध्ये कमाल दिसेल. नंबर सहा, रात्रभर दोन चमचे मेथीदाणे पाण्यात भिजवा. त्यांना सकाळी बारीक करून ही पेस्ट बनवा. आता ही पेस्ट केसांना लावा आणि तीस मिनिटं तसेच राहू द्या. नंतर केस धुवा. केसातील कोंडा घालवण्यासाठी हा घरगुती खूप प्रभावी उपाय आहे. नक्की करून पहा. नंबर सात, केसाच्या प्रत्येक समस्येवर मात करण्यासाठी कांद्याचा रस खूपच प्रभावी मानला जातो. त्यासाठी मिक्सरमध्ये कांदा बारीक करून घ्या. चाळणीत चांगला गाळून एका भांड्यात ठेवा. कापसाच्या मदतीने हा रस धुतलेल्या आणि वाळलेल्या केसांच्या मुळाशी लावा आणि वीस मिनिटांनंतर केस धुवून टाका. यामुळे तुमचे केस निरोगी आणि मजबूत होतील. तुम्ही हा प्रयोग आठवड्यातून दोन दिवस करा. आठवड्याभरातच तुमच्या केसातील कोंडा दूर होईल आणि केस गळणेसुद्धा थांबेल. नंबर आठ, केस धुताना पाण्यामध्ये लिंबाचा रस वापरल्यास कोंडा कमी होण्यास खूप मदत होते. नंबर नऊ, दोन ते तीन दिवसाचे शिळे आंबट दही, थोडासा लिंबाचा रस, विनेगर, आवळ्याचा रस हे नियमितपणे केसांना लावल्याने सुद्धा कोंडा कमी होण्यास मदत होते. नंबर दहा, सध्या बाजारामध्ये अनेक अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू सहज उपलब्ध असतात. त्यावरील कंटेंट वाचून आपल्याला सूट होईल असा एखादा शॅम्पू वापरावा. पेपरमिंट असलेला शॅम्पू वापरणे कधीही चांगले. कमी कोंडा असेल तर हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. मात्र कोंड्याचे प्रमाण जास्त असेल तर नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
नंबर अकरा, कोरफडसुद्धा आरोग्यासाठी खूपच उत्तम आहे. त्वचेच्या आणि केसाच्या कित्येक समस्यावर कोरफड अतिशय उपयुक्त ठरते. कोरफडीचा गर काढून त्यामध्ये काही तेलाचे थेंब घालावे. आता हे मिश्रण एकजीव करून केसाच्या मुळांना लावून ठेवावे आणि वीस ते पंचवीस मिनिटांनंतर एखाद्या हलक्या स्वरूपाच्या शॅम्पूने केस धुवावेत. कोरफडीमुळे केसातील आर्द्रता टिकून राहण्यास खूप मदत होते. सोबतच केस गळती थांबते आणि कोंडा देखील नष्ट होतो. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण आरोग्याविषयी माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती मिळवून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.